मी कासरा धरणार. काय झालं, परत डोंगराकडे बैल जात आहे. नाही नाही नाही, पळव तू, पळव पळव, काही सोडू नको. नांगर खांद्यावर घे, बैलाला पुढे ढकल, काय पण कर. जीवाचं नाव शिवा ठेव, पण आपल्या चिंचुर्डीचं नाव ठेव. जावई सासरवाडीत आलो आहे, इज्जत ठेवा. तुमच्या बरोबर आमच्या ताईची पण आणि सासऱ्यांची पण. जावयांची कमाल सासरवाडीच्या मैदानात. बघा काय जावई करताय, जावई तरी सोडायचं नाही. काय तवणे घेताव का काय? का मासा आहे खाली? मासं गावलं मण्याचा मासा आहे वाटतं. जावयांना खाली जाऊ नाही पडताय, जाऊ दे पुढे. जावयांची कमाल. छोट्या ड्रायव्हर, छोट्या ड्रायव्हर अमर गुरवच्या जोडीकडे या. नाही अजून जावयांची जोडी बाद नाही. पुढे नाही जायचा, पुढे नाही जायचा, जोडी बाद नाही झाली. मागवा. काय करतायत ते जावयांना करू दे. सासरवाडीचा मैदान सगळा जावयांच्या नावावर. जावई म्हणतात पडन पडन पण लढन. हा मग जिद्दी आहे, लढवायला जावई. जाऊ द्या पुढे. शाबास. बघा बघा, झेंडा सांभाळा, झेंडा सांभाळा. या भगव्या झेंड्यावर लोकांचं प्रेम जाम आहे. जावई तुम्ही तिकडे जाऊ नका. हा शाबास, झोपायचा नाही. जावई खुश, मामाजी पण खुश. जाऊ दे जोरात. नाही नाही, जोडीला पुढे नाही जायचा. जावई उद्या रविवार आहे, नाद करायचा नाही. असा जावई भेटायला पण नशीब लागतो. बघा काय जिद्दी आहे, शेवटपर्यंत जोडी बाद नाही करणार. शाबास, फिरव फिरव. हा आणि आता आता आला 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 आला. उठ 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 बाबा, बये बघतोय, उठ. हाय शाबास, येऊ दे येऊ दे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. अजून जोडी बाद नाही. झेंड्याकडे जाऊ नको. येऊ दे येऊ दे. आला आला आला. शाबास शाबास शाबास. झेंडा तेवढा सांभाळ हे बा. अरे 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 अरे, जावई मात्र डुबक्या घेताय. तिकडे काय कुर्ले आहेत का काय? जावई रविवार उद्या करायचा आहे, मामांनी सोय करून ठेवली नाही. येऊ दे जोडी. शाबास. जरा जावयांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. शाबास. वा वा वा, खरोखर जावयांनी मन जिंकली सासरवाडीतल्या लोकांची.